नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक राजाभाऊ धांडे, संचालक SR Genius Academy Umarkhed. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत गंभीर आणि जनहिताच्या विषयावर, महावितरण कंपनीच्या खाजगीकरणाच्या धोरणांवर. सध्या भारत सरकार विविध सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाचे खाजगीकरण करण्याच्या दिशेने पावले उचलत आहे. यामध्ये रेल्वे, विमा, तेल, कोळसा यानंतर आता वीज वितरण कंपन्यांचे खाजगीकरण करण्याचा विचार सुरू आहे. महाराष्ट्रातील महावितरण ही कंपनीसुद्धा या योजनेच्या चर्चेत आलेली आहे. पण प्रश्न असा निर्माण होतो की खरोखरच खाजगीकरण हा एकच उपाय आहे का, की ही जनतेच्या हक्कावर गदा आहे? भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था आहे, म्हणजे काही उद्योग हे सरकारच्या मालकीचे आणि काही उद्योग खाजगी मालकीचे. यामागचा हेतू म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये जनतेच्या मूलभूत गरजा येतात, जसे वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, त्या सरकारकडे राहाव्यात, जेणेकरून सेवेपेक्षा नफा महत्त्वाचा ठरू नये. पण जर ही क्षेत्रे खाजगी हातात गेली तर त्याचा प्राथमिक उद्देश नफा कमवणे असतो, सेवा देणे नाही. अशा परिस्थितीत गरीब आणि मध्यमवर्गीय जनतेवर वीज दराचा भार वाढू शकतो. महावितरण ही कंपनी लाखो ग्राहकांना वीज पुरवते. मग शेतकरी आहेत, उद्योगपती आहेत, लघु उद्योजक आहेत, घरगुती वापरकर्ते आहेत, या सर्वांवर अवलंबून आहेत. जर ही कंपनी खाजगी झाली तर शेतकऱ्यांना दिले जाणारे सवलतीचे दर बंद होतील, वीज बिलात वाढ होईल, खेड्यापाड्यातील सेवा कमी होईल आणि कर्मचाऱ्याच्या नोकरीवरही परिणाम होईल. अनेक उदाहरणे आपण याआधी पाहिली आहेत. जेथे सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण झाले तेथे काही काळ सुधारणा झाली, पण दीर्घकाळात दरवाढ आणि सेवा कमी होणे असे परिणाम दिसून आले आहेत. सरकारचे म्हणणे आहे की खाजगीकरणामुळे कार्यक्षमता वाढेल, भ्रष्टाचार कमी होईल आणि ग्राहकांना चांगली सेवा मिळेल. पण वास्तव हे आहे की ह्या सेवा लोकहितासाठी नव्हे तर नफ्यासाठी चालवल्या जातील. आणि वीज ही केवळ एक वस्तू नाही, ती जीवनरेखा आहे. शेतकऱ्यांचे पीक तिच्यावर अवलंबून आहे, विद्यार्थ्याचे शिक्षण तिच्यावर चालते आणि उद्योगधंदे तिच्याशिवाय थांबतात. त्यामुळे वीज वितरण ही सार्वजनिक हक्क आहे, व्यापाराची वस्तू नाही. आज गरज आहे ती महावितरण अधिक सक्षम करण्याची, त्यात पारदर्शकता आणण्याची, नव्हे नव्हे तर ती खाजगी कंपन्यांच्या हाती न जाऊ देण्याची. सरकारने सार्वजनिक उद्योगांच्या क्षेत्रातील सुधारणा कराव्यात, कर्मचारी प्रशिक्षण घ्यावे आणि जनतेशी सुसंवाद साधावा यावर भर द्यायला हवा. पण आपण सर्वांनी या विषयावर जागरूक राहिले पाहिजेत.
कारण आज जर महावितरण खाजगी झाली तर उद्या शिक्षण, आरोग्य आणि पाणीपुरवठा देखील पूर्णतः खाजगीकरणाच्या हातात जाण्याची शक्यता राहील. म्हणूनच हा विषय केवळ वीज कर्मचाऱ्याचा नाही तर आपल्या सर्वांच्या हक्काचा प्रश्न आहे आणि म्हणून या प्रश्नांवर आपण एक सजग नागरिक म्हणून जागरूक असलं पाहिजे. आणि ही सार्वजनिक क्षेत्रातील जी उद्योगधंदे आहेत की ज्या ठिकाणी जनतेचे खरी मूलभूत गरजा महत्त्वाच्या आहेत आणि मूलभूत गरजेमध्ये जी सेवा आहे त्या सेवेसारखे असलेले क्षेत्र येतं ते खरं तर सार्वजनिक क्षेत्रात म्हणजे सरकारच्या मालकीचे असायला हवे पाहिजेत. परंतु सरकारला काय होतं तर सरकारना या उद्योगात जी काही धोरणं आखली जातात ती धोरणच व्यवस्थितशीर नसतात आणि मग त्याचं जे खापर फोडलं जातं तर या व्यवस्थापनावर ठोकलं जातं. आणि म्हणून या ठिकाणची जी जाहिरात आपण ही पाहत आहोत, हे पेपरला बातमी आली आहे, वीज वितरण कंपनीचे खाजगीकरण होणारच, तीनपैकी कोणताही एक पर्याय निवडा असा ज्यावेळेस बातमी येते आहे. तीनपैकी एकच पर्याय म्हणजे खाजगीकरण होणारच हा शब्द तिथे वापरण्यात आलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहूया तर महावितरणचे खाजगीकरण झाले तर काय होतील, नंतर सरकारचे उद्दिष्ट आणि जनता यावर काय परिणाम होईल, खाजगीकरणाचे फायदे आणि तोटे आपण पाहूया आणि नागरिक म्हणून आपली काय भूमिका आहे, आपली काय भूमिका असली पाहिजे ही महत्त्वाची भूमिका आहे. नागरिक म्हणून आपली महत्त्वाची भूमिका असली पाहिजे की ही एक जीवनरेखा आहे, वीज वितरण हे एक जीवनरेखा आहे आणि ती सरकारच्याच मालकीत असायला हवी की जेणेकरून या ठिकाणी नफ्याऐवजी फक्त लोकांची सेवा देणे हा महत्त्वाचा उद्देश त्या ठिकाणी राहिला पाहिजे. परंतु तरीही सुद्धा काय केलं जातं तर या ठिकाणी काय केलं तर या पाहायला या ठिकाणी काय पर्याय ठेवले होते आपल्यासमोर सरकारने, राज्य सरकारने म्हणजे राज्य सरकारने वीज वितरण महामंडळातील 51% हिस्सा, किती टक्के, 51% हिस्सा हा खाजगी क्षेत्राला विकावा, हा पहिला त्यांनी पर्याय ठेवलेला आहे. दुसरा पर्याय, कंपनी सार्वजनिक किंवा खाजगी भागीदारी PPE पद्धतीने चालवावी. वितरण कंपनीतील 26% हिस्सा खाजगी क्षेत्रातील विकून व्यवस्था खाजगी कंपन्याकडे, व्यवस्था कुणाकडे द्यावी, खाजगी कंपन्या. खाजगी कंपन्या काही सेवा देणार आहेत का? जनतेच्या सेवा करण्यासाठी त्या उरल्या नाहीत, त्या नफा कमवण्यासाठी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि म्हणून या सरकारचं जे धोरण आहे ते भांडवलशाहीकडे चालू आहे आणि भांडवलशाही जनतेला, लोकशाहीला घातक असते आणि म्हणूनच भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था संविधानकर्त्यांनी निर्माण केलेली आहे. जेव्हा संविधान निर्माण झालं तेव्हा ही अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था शेवटली. आम्ही अमेरिकेची अर्थव्यवस्था स्वीकारली नाही, आम्ही पूर्णतः संसदीय अर्थव्यवस्था जी स्वीकारली आहे त्या संसदीय अर्थव्यवस्था आणि अध्यक्षीय अर्थव्यवस्थेमध्ये जी समाज, इकडे समाजवाद आणि आर्थिक भांडवलवाद या दोन्हातला मध्य आम्ही साधला आहे आणि तो सुयोग्य मध्य जर साधवायचा असेल, कारण जगात आमची लोकसंख्या किंवा आमची लोकशाही ही एक सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ती आदर्श लोकशाही जर व्हायची असेल तर ही सार्वजनिक उद्योग ही सरकारच्याच मालकीची असायला पाहिजे. त्यात सुधारणा करण्याचं काम हे सरकारचं आहे, सरकारच्या ध्येय धोरणामध्ये त्यांनी बदल केला पाहिजेत, त्या व्यवस्थापनाकडे जाऊ नयेत.
ज्या राज्यांना खाजगीकरण नको आहे त्यांनी वीज वितरण कंपनीची सेबी शेअर कंपनीचे काय करा तर सेबी शेअर बाजारात नोंदणी करून येथे पब्लिक लिस्टेड कंपनी करावी. म्हणजे काहीही करा परंतु त्याला खाजगीकरण करा, असा हा सरकारचा उद्देश आहे. जे सरकार आम्ही लोकांच्या हितासाठी या सत्तेवर बसवलं त्या सरकारने जर असे जर सार्वजनिक क्षेत्रातले जर उद्योग हे जर भांडवलदाराच्या घशात घालत असेल तर अशा सरकारचा आपण निषेध केला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा आपण बघूया की काय केलं होतं तर आता ही बैठक काय केलं तर 4 आणि 5 नोव्हेंबर रोजी केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या अध्यक्षतेखाली देशातील सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील वीज कंपन्यांची बैठक होणार आहे. म्हणजे या बैठकीमध्ये काय ठरणार आहे तर या बैठकीला कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहून याला विरोध करणार. आता कामगार संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी किती जरी विरोध केला तर सरकार त्याला ऐकणार आहे का? या कर्मचाऱ्यांना आपण एक जागरूक नागरिक म्हणून सुद्धा त्यांना पाठिंबा दिला पाहिजेत आणि राज्यभर देशभर हा आवाज उठवला पाहिजेत की जेणेकरून या सरकारला जाग यावी. आम्ही शिक्षण काय केलंय तर प्रायव्हेट क्षेत्रामध्ये घातलंय आणि आज शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला आहे. देश हा शिक्षणामध्ये ओळखला जात असतो. ज्या देशाची शिक्षण व्यवस्था ही उच्चतम दर्जाची आहे त्याच ठिकाणचा देश हा उच्चतम स्वरूपाचा असतो. आज आपली ज्या पिढ्या आहेत त्या मातीत जाण्याच्या पाठीमागे लागल्या आता आणि त्या म्हणून आम्हाला जर जागायचं असेल, या देशाला जर चांगलं बनवायचं असेल तर येथील शिक्षण व्यवस्था अधिक सजग करायला हवी आणि ती सर्व ही प्रायव्हेट क्षेत्र पूर्ण बंद करून सरकारच्या ताब्यात असायला हवीत. आणि म्हणून येथे जे गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत, त्यांना शिक्षणाचा समानतेचा अधिकार पडावा. येथे दोन प्रकारची शिक्षण प्रणाली आमच्याकडे सुरू झालेली आहे. म्हणजे श्रीमंत लोकांची शिक्षण पद्धती वेगळी आणि गरीब लोकांची शिक्षण पद्धती वेगळी. आम्ही लोकशाहीत जागत असताना सर्वांना समानतेने जगलं पाहिजेत. या देशात समानतेची अवस्था तिथे नांदली पाहिजे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समानतेचे अधिकार हे प्रत्येकाला मिळाले असतील तरच तो देश आपला वाटत असतो आणि त्या देशाप्रतीची आपुलकी ती वाढत असते. ही दरी वाढता कामा नये आणि म्हणून सरकारने आपले धोरणे बदलावेत आणि ही जी काही खाजगीकरणाचे धोरण लाभवलेत ती बंद करावीत आणि ही सर्व सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग ही पुन्हा सरकारच्या मालकीला आणावीत आणि त्यात सुधारणा कराव्यात. ही सरकारची धोरणं आहेत, ती धोरणं त्यांनी केली पाहिजेत तरच ते चालेल. परंतु येथे काय केलं आहे तर येथे सांगितलं आहे कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित त्याला विरोध करतील. आपल्या जनसामान्य लोकांना असं वाटतं की हे कर्मचारी फक्त स्वतःच्या पद टिकवण्यासाठी विरोध करतायत, स्वतःचे पद टिकवण्यासाठी नाहीत. ठीक नाही. जे रोजगार जेव्हा कंपन्याकडे जातील त्या कंपन्याकडे आज जे काही प्रकारचा रोजगार मिळतो आहे तिथे वेठबिगारी सुरू होईल. तिथे काय होईल तर वेठबिगारी. आपण शिक्षण अवस्थेमध्ये पाहिलं आहे, इकडे शिक्षकांना 1 लाख रुपये पेमेंट असेल तर प्रायव्हेटमध्ये ते 20,000, 25,000, 10,000 त्यांना महिनाभर काम करावं लागतं. आणि त्या ठिकाणचा शिक्षण सम्राट, त्या शाळेचा मालक हा काय होत आहे तर गर्भश्रीमंत होत आहेत, ते धनधनाढ्य होत आहेत आणि त्या शाळा स्वतःच्या मालकीच्या कॉर्पोरेट सारख्या त्यांनी झालेल्या आहेत. उद्या वीज क्षेत्र सुद्धा तसंच होईल. मोबाईलची अवस्था सुद्धा तीच झालेली आहे, रेल्वेची अवस्था सुद्धा तीच झाली आहे, विमानतळाची अवस्था सुद्धा तीच झाली आहे, तेल कंपनीची अवस्था सुद्धा तीच झाली आहे आणि म्हणून आरोग्याची अवस्था सुद्धा. कारण माणसाच्या येथे पाच मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य. ह्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या ह्या सरकारच्या सार्वजनिक क्षेत्राच्याच ताब्यात असल्या पाहिजे. त्या ठिकाणी वाटेल तर सरकारने तोटा सहन करून ह्या उद्योगधंदे चालवले पाहिजेत, ह्या सेवा क्षेत्र चालवले पाहिजेत, तरच या देशाची सेवा घडली जाते. आणि म्हणून त्या ठिकाणी या कामगारांनी विरोध जरी केला असेल तर सामान्य जनता जोपर्यंत याला विरोध करणार नाही तोपर्यंत सरकार हे थांबवणार नाही. आम्ही काय करतो, आम्ही शांत आहोत, आम्हाला असं वाटतं ठीक आहे, या कर्मचाऱ्याचा हा प्रश्न आहे, त्यांनी संप केला आहे, तो त्यांच्या हक्कासाठी आहे, पण खरे तर आपला हक्क आहे. वीज हा आपला मूलभूत हक्क आहे आणि म्हणून ती आपण त्याच्यासाठी सजग झालं पाहिजे आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. म्हणजे 3 नोव्हेंबर रोजी <coughs> येथे नॅशनल येथे कोऑर्डिनेट कमिटीची ऑफ एम्प्लॉईज अँड इंजिनिअरिंग बैठक 3 नोव्हेंबर रोजी मुंबईत होणार आहे. आता वर्कर्स फेडरेशनचे कृष्ण भोयर यांनी अशीही माहिती दिली आहे. आता यांनी जरी किती विरोध करण्याचा प्रयत्न केला तरी सरकार तसं ऐकणार नाही, कारण की ते सांगत आहे की आम्ही जवळपास 6 ते 7 लाख डॉलरचं कर्ज या कंपनीवर झालं आहे आणि सरकार त्याला मदत करणार नाही आहे. का झालेलं आहे तर सरकार जेव्हा निवडणुका लढतं तेव्हा अनेक घोषणा करतं आणि त्या घोषणा या कंपनीवर ते लोटत असतं. तुम्ही जर घोषणा करत असाल तर त्या पद्धतीची मदतसुद्धा त्या कंपनीला केली पाहिजेत आणि ती भरून काढली पाहिजे. तुमच्या धोरणांमुळे, तुम्ही केलेल्या जाहीर जे काही निवेदन आहे तर त्या निवेदनामुळे ह्या कंपन्या संपूर्ण तोट्यात येतात आणि त्या तोट्यात आणण्याचं काम हे सरकार जर करत असेल तर त्याची भरपाईसुद्धा सरकारनेच केली पाहिजे. कितीही तोटा जरी झाला, 6 लाखच बिलियन असेल तर त्याच्यापेक्षा 12 लाख जरी झाला तरी तो सरकारनेच भरावा असं माझं तरी मत आहे. तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये मला तुम्ही सांगितलं पाहिजे. येथे भारताच्या संविधानानुसार वीज विषयक अधिकार केंद्र आणि राज्य सरकार किती आहे तर केंद्र आणि राज्य सरकार या सरकारकडे समान प्रमाणात आहेत. त्याला संघसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची म्हणतो. तर समवर्ती सूचीमध्ये वीज ही येत असते आणि म्हणून दोघांनी केंद्र आणि राज्य सरकारने समान प्रमाणात येथे घ्यायचं आहे. केवळ 7 राज्याच्या निर्णयावरून संपूर्ण देशाचे ऊर्जा क्षेत्र येथे खाजगीकरण येथे होऊ नये असं येथे त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे जे संपूर्ण संघटनेचं मत आहे, संघटनेने सांगितलेलं आहे, परंतु त्याहीपेक्षा जास्त आम्ही हा विरोध करायला पाहिजेत. आणि मग काय केलं तर ही संपूर्ण बातमी या ठिकाणी दिलेली आहे की काय केलं होतं तर देशातील वीज कंपन्या सध्या किती आहे तर या ठिकाणी 6.9 लक्ष कोटी रुपयाच्या तोट्यात अडकल्या आहेत असं म्हटलं आहे. ह्या का अटकल्या आहेत? कारण त्या ठिकाणी पुरवठादार कंपन्या, कोळसा पुरवठादार कंपन्या आम्ही प्रायव्हेटवाल्याला दिले आहेत. त्या प्रायव्हेटवाल्यांचा जो कळसा आहे निकृष्ट दर्जाचा आम्ही खर्च करत आहोत, तोही सुद्धा आम्हाला तिथे सुधारणा करावी लागणार आहे. कारण या सर्व गोष्टी आम्ही सुधारणा करू, एवढं मोठे इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार उभं केलेलं आहे, सरकारच्या पैशातून, जनतेच्या पैशातून उभं केलेलं आहे आणि ते एखाद्या उद्योगपतीच्या आम्ही जर गळ्यात घालत असेल, त्याच्या घशात घालत असेल तर उद्या तो या जनतेची पिळवणूक केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे काय 6.9च नाही, हे 12 पॉईंट जरी झालं तरी सुद्धा 12 लक्ष कोटी जरी झालं असेल तरी सरकार ती जनता फेडण्यासाठी तयार असते आणि म्हणून ती काय तर सरकारच्याच मालकीची राहिली पाहिजेत. परंतु ते सरकार करत नाही. सरकार त्यासाठी खाजगीकरणाचे दरवाजे उघडे केले आहेत. प्रास्ताविक इलेक्ट्रिसिटी ॲक्टच्या दृष्टीच्या मसुद्या सरकारने यावर स्पष्ट संकेत दिले असल्याचे कामगार संघटनेचा दावा आहे. वीज कंपन्यांचे खाजगीकरण तीनपैकी कोणताही एक पर्याय निवडण्यास सांगितले जाणार आहे. All India Federation of Electricity एम्प्लॉईजचे महासचिव मोहन शर्मा यांनी असा दावा केला आहे की ऊर्जा मंत्रालयाने देशातील 44 सार्वजनिक वीज वितरण कंपन्यांचे खाजगीकरणासंदर्भात धोरणात्मक निर्णय घेतला आहे. या संदर्भात 7 राज्य, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आपलं त्याच्यात आहे 2 नंबरलाच, काय तर उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, आंध्र प्रदेश आणि येथे तामिळनाडू यांच्या मंत्रिगटाची बैठकीनंतर केंद्र सरकारचे वीज वितरणासाठी 3 पर्याय सुचवले आहेत. म्हणजे हे 3 पर्याय त्यांनी आता अगोदर आपण पाहिले आहेत, ते पर्याय त्यांनी सांगितले इथं. आणि हे संपूर्ण याच्यातून काय होणार आहे तर हे पर्याय स्वीकारले नाही तर संबंधित राज्यांना केंद्र सरकारकडून मिळणारे अनुदान थांबविले जाणार आहे. आता केंद्र सरकार जे काही आपल्याकडून टॅक्समधून घेत आहे तेच राज्यांना देत आहे ना, मग ते तुम्हाला द्यायला काय हरकत आहे? जी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग आहेत आणि जनतेच्या मूलभूत हक्काचे विषय येतं ते जर तुम्ही खाजगीकरण करत असाल तर काय राज्य तुम्ही चालवत आहात, काय देश चालवत आहात, काय लोकांना सेवा देणार आहात का, की लोकांची सेवा करण्यासाठी आहात की लोकांची पिळवणूक करण्यासाठी तुम्ही बसलात त्या ठिकाणी, हा प्रश्न तुमच्याकडे निर्माण होतो आहे. आणि म्हणून त्यासाठी जे सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग येतं त्यासाठी ध्येय धोरणं ही चांगली ठेवावीत, ती प्रायव्हेट ठेवण्याच्या ऐवजी सरकारच्याच मालकीची असावीत आणि त्यातून लोकांची सेवा व्हावी यासाठी तरी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत आणि म्हणून त्यासाठी आम्ही जागरूक झालं पाहिजेत. आता हे पर्याय आपण पाहिले होते, कोणते कोणते पर्याय त्यांनी ठेवले आहे, हे की नाही. येथे पुढाकाराला पाठिंबा. ऊर्जा क्षेत्रातील अनेक तज्ज्ञ जरी लोक म्हणत असतील की काय करतात तर तसा दावा करतात, कारण ही तज्ज्ञ मंडळी कोणाची काय ऐकणार, तर ही सर्व काय तर या खाजगी भांडवलदाराची हस्तक आहेत आणि म्हणून त्यांच्याकडनं आपल्याला रडं दिसतं आहे की आतापर्यंत जे काही आतापर्यंत निर्णय सरकारने घेतले त्या उद्योगधंद्याचं काय झालेलं आहे आणि म्हणून असे उद्योगधंदे ही सार्वजनिक क्षेत्रामध्ये असली पाहिजेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा आणि सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचवा की जेणेकरून ही लोक आंदोलन झालं पाहिजेत, लोक चळवळ झाली पाहिजेत, निव्वळ कर्मचारी चळवळ न राहता ही लोकांच्या हक्काची चळवळ झाली पाहिजेत आणि वीज वितरण कंपनी ही वाचवणं ही तुम्हा आमच्याच हाती आहे. जोपर्यंत आपण आवाज उठवणार नाही, जोपर्यंत आपण याच्याशी लढा देणार नाही, तोपर्यंत सरकार जागू होणार नाही. कारण आपण अनेक उद्योग क्षेत्र पाहिले आहेत की जेव्हा जेव्हा ते खाजगीकरणात गेले त्यातून लोकांची पिळवणूक झाली आहे. बंधूंनो, त्यासाठी जागरूक व्हा आणि या वीज वितरण कंपनीला आणि खाजगी उद्योगाला वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि त्याविरुद्ध आवाज उठवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपण एक सजग नागरिक आहोत, त्या नागरिक या नात्याने आपण हे सर्व केलं पाहिजे. आणि ज्या देशातील नागरिक हा जागरूक असतो, ज्या देशातील नागरिक हा आपल्या हक्कासाठी जागरूक असतो, तीच लोकशाही बळकट होत असते. आपली लोकशाही जर बळकट करायची असेल, येणाऱ्या पिढीसाठी जर ही लोकशाही एखादी एक सुदृढ ठेवायची असेल, एक आदर्श लोकशाही ठेवायची असेल, तर त्यासाठी हक्कासाठी लढण्यासाठी आम्ही समोर आलं पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही पुढाकारही सुद्धा घेतला पाहिजेत. धन्यवाद मित्र हो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.